स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा. स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्णा. स्वागतम कृष्णा, सुस्वागतम कृष्णा. अशा पद्धतीनं संपूर्ण असणारे स्वर्गातील देवता, चालू राहू द्या, चालू राहू द्या. स्वर्गाधिक असणारे सगळे देवता स्वर्गामध्ये जमा झाले. सगळे देवता त्या ठिकाणी वरतून पुष्पवृष्टी करत आहेत आणि त्या पुष्पवृष्टीच्या माध्यमातून भगवान परमात्म्याचं स्वागत झालं. आणि बरोबर वसुनाम तिथी बुधवार असे शुक सांगत असे परीक्षिती. बुधवारचा असणारा दिवस आजही बुधवार आहे. वसुनाम तिथी, वसु किती आहेत? आठ. म्हणून आठ वसूंची असणारी तिथी, अष्टमी नावाची असणारी तिथी, रोहिणी नावाचं असणारं नक्षत्र आणि बुधवारच्या रात्री बारा वाजता भगवान परमात्मा कंसाचा असणारा मथुरेचं कारागृह आणि त्या असणाऱ्या कारागृहामध्ये भगवान परमात्मा त्या ठिकाणी अवतार आले. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल,
ज्ञानदेव तुकाराम,
गोपाल कृष्ण भगवान की जय, पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, आनंद की जय. अशा पद्धतीनं त्या असणाऱ्या मथुरेमध्ये भगवंताचा जन्म झाला. आता हा जन्म एकदम साध्या पद्धतीनं झाला. थोडासा जरा आपल्याला जल्लोष करायचा आहे. हा, टाळी जरा जोरात वाजवा, जसा फटाकड्याचा आवाज तशी टाळी वाजली पाहिजे. गोपाल कृष्ण भगवान की जय, राधे राणी सरकार की जय, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. फटाक्यांची आतिषबाजी. आता हा असणारा सगळा सोहळा कुठे साजरा झाला? गोकुळामध्ये साजरा झाला. म्हणून आपण सुद्धा तो सोहळा कुठे साजरा करणार आहोत? गोकुळामध्ये. भगवंताचा इकडं जन्म झाला. एक सहा ते आठ वर्षाची भगवंताची बालमूर्ती तयार होऊन वसुदेव आणि देवकी यांच्याशी संभाषण केलं. संभाषणाच्या माध्यमातून सांगितलं, नंदाच्या घराला मज ने गोकुळाला, मला इथं ठेवू नका, मला तिकडं ज्ञान काय करा, माया उपजली तेथे ठेवी मज आणि येथे तिला इकडं आणा, मला तिथं ठेवा. आणि मग वसुदेवजी त्या ठिकाणी रात्री गेले. सगळा कथाभाग आपण मागच्या वर्षी भागवतात ऐकलेला आहे.
त्या ठिकाणी पाऊस चालू होता, यमुना मैया दुथडी भरून वाहत होती. नंतर यमुना मैया दुभंगली, वसुदेवजी गेले गोकुळामध्ये. त्या ठिकाणी नंदबाबाच्या वाड्यामध्ये यशोदा मैया जिथं झोपली होती तिथं मायेचा जन्म झाला होता. भगवंताला तिथं ठेवलं, मायेला घेतलं, इकडं आले, भगवंताला डोक्यावरती घेतलं, उचललेला कमळापती, पायीचे बंधनं गळती, सगळे बंधनं गळून गेले. मायेला डोक्यावरती घेतलं, इकडं कारागृहामध्ये आले, पुन्हा सगळे बंधनं आले आणि मग सगळे रक्षपाळ जागे झाले. आणि मग कंसाला कळालं जन्म झाला, आठवा आला, आठवा आला, पण आठवा नव्हता, ती आठवी होती. म्हणून कंस आला त्या ठिकाणी, तिला पकडून आणलं, बाहेर आणलं. ही तर कन्या आहे, पण कन्या जरी असते तर तिला मारण्याचा त्या ठिकाणी कंस प्रयत्न करू लागला, परंतु ती काय मेली नाही, ती लगेच आकाशात गेली आणि तिनं सांगितलं, तुझं लागी वधी उपजला मज आधी, माझ्या आधीच तुझा असणारा वध करणारा तिकडे जन्माला आलेला आहे, असं कंसाला त्या ठिकाणी सांगितलं. कंसाचं पुढचं नियोजन आता चालू झालं. वसुदेवजींनी भगवंताला तिकडे त्या ठिकाणी पोहोचवलेलं आहे. पहाटच्या वेळेस नंदबाबाची असणारी बहीण, जिचं नाव होतं सुनंदा, ती असणारी सुनंदा आरडाओरडा करत होती, अरे लाला भयो हे, लाला भयो हे, लाला भयो हे, जिकडं तिकडं नुसतं आरडाओरडा करत निघाली. आणि तिचा असणारा हलकल्लोळ तो असणारा आवाज नंदबाबाने ऐकला. नंदबाबाला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला, गळ्यातील असणारा रत्नाचा हार काढून तिच्या गळ्यामध्ये घातला. त्या ठिकाणी स्नान वगैरे केलं, दोन लाख गायी दान करण्याचा संकल्प केला आणि त्या ठिकाणी सुंदर अशा प्रकारे भगवान परमात्म्याची आगमनाची असणारी तयारी, त्या ठिकाणी भगवंताचं असणारं स्वागत, सुंदर अशा प्रकारे ब्राह्मण देवतांना बोलवलं. सगळे गोकुळवासी त्या ठिकाणी जमा झाले आणि त्या असणाऱ्या गोकुळवासियांच्या सगळ्या असणाऱ्या जल्लोषामध्ये त्या ठिकाणी भगवंताचा असणारा जन्म सोहळा साजरा होऊ लागला. गुढिया तोरणे करते कथा गाती गाणे, गुढिया तोरणे करते कथा गाती गाणे, करती कथा गाती गाणे, करती कथा गाती गाणे, हो टाळी टाळी करती कथा गाती गाणे, हो करती कथा गाती गाणे, करती कथा गाती गाणे,
करती कथा गाती गाणे, करती कथा गाती गाणे.
हो बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी,
बाळकृष्ण नंदा
हो आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, हो आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी,
आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी.
ओ बाळकृष्ण नंदाघरी आनंदल्या नर नारी, बाळकृष्ण नंदाघरी आनंदल्या नर नारी.
बाळकृष्ण
हो बाळकृष्ण नंदाघरी आनंदल्या नर नारी, सगळ्यांना आनंद झाला. उठा उठा, तुम्ही बसू नका.
किती सांगू मी सांगू
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, त्यांना सांगू द्या ना जरा. आनंद नुसता आपल्याला झाला का? आपण जीव तोडू तोडू म्हणतो आणि आपले नुसते बसलेत. राहा बरं सगळ्यांनी उभे एकदा. वयस्कर ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी सोडता बाकीचे सगळे, सगळ्यांनी भगवंताच्या जन्माचा सोहळा नाचून साजरा करायचा. जे नाचणार नाहीत वयस्कर आणि ज्येष्ठ मंडळी सोडता, समजून घ्यायचं यांना कंसाचा मिस कॉल आलेला आहे. करा बरं सगळ्यांनी वरती हात. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद.
आज आनंदी आनंद
हो किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हो अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, घोडा सुगालात नाचू गाऊ तालात पैजन थरथरले. अष्टमीच्या रात्री ग
यमुनेच्या काठी
गोकुळ अवतरले,
गोडा सुगालात नाचू गाऊ तालात पैजण थरथरले.
सर्वांच्या हात वरती, हात सर्वांच्या वरती. कान्हा दिसतो उठून, गोपी आल्या नटून, नव्या मोतीचा शृंगार.
किती सांगू मी, किती सांगू मी. सगळ्यांची टाळी सोबत, वरती हात, सोबत टाळी. हा, इकडे लक्ष द्या. हे बघा, टाळी सर्वांची सोबत वाजली पाहिजे. या कॅमेऱ्यामध्ये आपलं असणारं कोकणगावचं हे सगळं असणारं मंडळ इकडं तिकडं गाजलं पाहिजे. सर्वांच्या हात वरती आणि सोबत टाळी वाजली पाहिजे. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद.
कोणी म्हणा गोविंद, कोणी म्हणा गोपाळ, कानाला नावे किती. मूर्ती अशी साजरी ओठावरी बासरी, फुलले तुला संगती. कोणी म्हणे गोविंद, कोणी म्हणे गोपाळ, कानाला नावे किती. रोज घोड्या करून गोप बाळे जमून, रोज घोड्या करून गोप बाळे जमून, सांज सकाळी गोपाल काला.
हो खेळाचा रंगला ग खेळणारा रंगला, टिपरीवर टिपरी पडे. लपून छपून गिरिधारी मारी तो ग पिचकारी, रंगाचे पडती सडे. खेळाचा रंगला ग खेळणारा रंगला, टिपरीवर टिपरी पडे. लपून छपून गिरिधारी मारी तो ग पिचकारी, रंगाचे सडे पडती. फेर धरती दिशा धुंद झाली दिशा, फेर धरती दिशा धुंद झाली दिशा, रास रंगाच्या धारात.
गोपाल कृष्ण भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.